hingoli जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यात रक्ताच्या नात्याला कलंक लावणारी घटना घडली आहे. येथील एका तरुणाने आपल्या सख्ख्या भावाची हत्या केली. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही तर आरोपीनं भावाची हत्या केल्यानंतर स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन भाऊ हरवला आहे अशी तक्रार दिली. संपूर्ण बातमी काय आहे हे पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे अशाच नवनवीन बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. पोलिसांनी आरोपीचं बिंग फोडलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी भावासह त्याच्या मित्राला अटक केली असून पुढील घटनेचा तपास चालू आहे. हरिभाऊ किसन खोडके असं आरोपी भावाचं नाव आहे, तर शिवाजी किसन खोडके असं हत्या झालेल्या लहान भावाचं नाव आहे. दोघंही hingoli जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील शेगाव खोडके इथं राहत होते. आरोपी हरिभाऊ खोडके यानं आपल्या वडिलोपार्जित संपत्तीत वाटा राहू नये म्हणून आपल्या लहान भावाला संपवलं. घटनेच्या दिवशी आरोपीनं कामानिमित्त लहान भाऊ शिवाजी याला शेतात बोलावून घेतलं. भाऊ शेतात आल्यानंतर आरोपीनं मित्र पवन आखाडे याच्या मदतीनं भावाची गळा दाबून हत्या केली. यानंतर दोन्ही आरोपींनी शिवारात खड्डा खोदून शिवाजी खोडके याचा मृतदेह पुरला. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही तर हत्येचा संशय आपल्यावर येऊ नये म्हणून आरोपी भावाने पोलीस ठाण्यात जाऊन भाऊ हरवल्याची तक्रार दिली. पण 23 वर्षांचा मुलगा अशा प्रकारे अचानक गायब झाल्याने नातेवाईकांना शंका आली. त्यांनी शिवाजी याला विविध ठिकाणी शोधले असता शेतामध्ये खड्ड्यामध्येच पुरलेला त्याचा मृतदेह पोलिसांना सापडला. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी आरोपी भाऊ हरिभाऊ खोडके आणि त्याचा मित्र पवन आखाडे याच्या विरोधात हत्येसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तर सदर घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.